नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे कोल्हापूर जिल्ह्यातील. अमर भीमगोंडा देसाई हा आपल्या परिवारासोबत राहत होता. अमर हा लहानपणापासून शांत आणि समजूतदार होता. वडील शेतकरी आणि दोन लहान भाऊ शिक्षण घेत होते. अमरला वडिलाच्या कष्टाची जाणीव होती, म्हणून वयाच्या तेराव्या चौदाव्या वर्षी शेतमजुरीचे काम करून वडिलाला हातभार लावायचा. पण गावातील सरपंचांनी त्या मुलाला ओळखलं होतं. हा मुलगा हुशार आणि अभ्यासाची आवड असलेला आहे, त्याला तुम्ही पुढे शिक्षण शिकू द्या, असं समज त्यांनी त्याच्या वडिलाला दिली. त्यानंतर विद्यालयात प्रत्येक धावपळीच्या वर्षाला अमरने पहिल्या तीन क्रमांकात स्वतःचं नाव कोरलं. महाविद्यालयातून शिक्षण घेत असताना देशाची सेवा करावी म्हणून अमरने भरती प्रक्रिया दिली. घरची परिस्थिती मध्यम, पण देशभक्तीची धग त्याच्या मनात रुजली. त्यासाठी शारीरिक चाचण्या होत्या. त्यात कबाड कष्ट केलेल्या, मातीत वाढलेल्या त्या पायांना आणि शेतावरच्या जिद्दीने साऱ्या संकटांना सामना दिला. काही काळानंतर प्रशिक्षण पूर्ण होताच त्याला जम्मू काश्मीरमध्ये तैनाती मिळाली. सीमेवरील दऱ्याचा काटा, दगडमय श्वास रोखून ठेवणारे तापमान आणि शत्रूची दहशत यामधून भारतीय ध्वज अखंड डौलात फडकवण्याचं धैर्य त्याने उराशी बाळगलं होतं. सेवेचं सगळं धावता काळ, कर्तव्यावरील शौर्य आणि साहस या सगळ्यांच्या मानकरी म्हणून अधिकारी वर्गाने वेळोवेळी त्याला प्रशस्तीपत्रे दिले. पण प्रत्येक शाबासकीमागे त्याच्या मनात एक इच्छा दाटून येत होती. गावी परतलो की वडिलांच्या पायाशी बसून त्यांचा हातचा गरमागरम भात खायचा. तीन चार वर्षातून एकदा सुट्टी मिळायची. त्या सुट्ट्याची तो आतुरतेने वाट पाहायचा. अमरचे लग्न तेजस्विनीशी ठरले तेव्हा गावात आनंदाचे वारे वाहू लागले. तेजस्विनी सतत हसतमुख आणि सुशिक्षित होती. लग्न झाल्यानंतर दोघांचाही सुखी संसार सुरू झाला. काही कालांतराने त्यांच्या पोटी एक मुलगा व मुलगी जन्माला आली. सेनेतील नोकरीमुळे अमर आठ दहा महिने सीमेवरच असायचा. थोड्या दिवसाची सुट्टी मिळाली की अमर हा सुट्टीवर घरी यायचा. तेजस्विनी देखील नवऱ्याच्या पराक्रमाने अभिमानानं उभी राहायची. मात्र मागील काही वर्षात नितांत प्रेमावर उभं राहिलेलं नातं जणू काही त्यांच्या नात्याला नजर लागली होती. अमर आणि तेजस्विनीमध्ये किरकोळ वाद होऊ लागले. वारंवार भांडण काढून त्रास देत होती. अमरने एकीकडे विलक्षण विश्वासाने हातात हात धरलेली जोडी डावीकडे उजवीकडे तुटक फिरू लागली होती. जेव्हा काश्मीरमध्ये कडक हिवाळ्याच्या दिवसातून सणासुदीच्या आदल्या दिवशी जुलै दोन हजार चोवीसच्या मध्यावर अमर सुट्टीवर गावी परत आला. अठरा तारखेची रात्र होती. बाहेर पाऊस सुरू होता. दीर्घ प्रवासाने थकलेला अमर आनंदाने घरी आला होता. अमरने जेवण केलं आणि झोपी गेला. जवळपास अर्ध्या पाऊणच्या सुमारास तेजस्विनीने पतीच्या खुनाचा प्लॅन रचलेला होता.
त्याच रात्री तेजस्विनी आणि तिचा प्रियकर सचिन रामराव राऊत अमर झोपेत असताना दोघांनी अमरचे हातपाय बांधले आणि डोळे देखील रुमालाने घट्ट बांधले. समोरच्या टेबलावर ठेवलेली ती विषारी बाटली उघडली. वासानेच अंगावर शहारे आणणारी होती. अमरच्या तोंडात जबरदस्तीने ती विषारी बाटली ओतली आणि प्रथमच त्याला जाणवलं, तोंडात कडूपणा आणि पूर्ण शरीरावर जडत्व चढू लागलं होतं. घशातून निघणाऱ्या वेदनेने तो किंचाळून उठला, धडपडला, पण हातपाय बांधलेले असल्यामुळे काहीही करू शकला नाही. तरी देखील अमरची जोरजोरात आरडाओरडा सुरू झाली. त्यामुळे शेजाऱ्यांना त्याचा आवाज आला. ते अमरच्या घराकडे धावत गेले. काही लोकांनी धावत येऊन दरवाजा तोडला. दरवाजातून आत गेले तेव्हा पत्नीचा प्रियकर सचिन हा पळण्याचा प्रयत्न करू लागला आणि त्यांच्यावर हल्लासुद्धा चढविला. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता गावकऱ्यांनी त्याला ओढून बाहेर काढले आणि तात्काळ अमरला उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. पण त्या विषाने अंगभर पसरायला सुरुवात केली होती. शरीराचा एक एक भाग निकामी होत गेला होता. डॉक्टरांनी त्वरित पुढील उपचारासाठी कोल्हापूरच्या छत्रपती मीनाराजे रुग्णालयात हलवलं. तेथून पुण्याच्या सैन्यदल रुग्णालयात नेण्यात आले. जवानाचा श्वास म्हणजे भारतीय कर्तव्याचा सन्मान. शेवटी सतराव्या दिवशी शनिवारी रात्री अमरची प्राणज्योत मालवली. उपचाराच्या काळात अमर काही दिवस बोलत होता, पण शेवटच्या आठवड्यात त्याचे शब्द बंद झाले. शेवटच्या आठवड्यात अमरने सांगितले होते, माझ्या पेन्शनची रक्कम मुलांना आणि वडिलांना द्या, त्यांना मला आणून भेटवा, परंतु सासरचे कुणाशीही भेट नको आणि पत्नीची तर सावली देखील माझ्यावर पडू देऊ नका. अमरची प्रकृती गंभीर असताना पोलिसांनी तपासाच्या दृष्टीने तेजस्विनीला आणि सचिनला ताब्यात घेतलं. पत्नी तेजस्विनी नेहमी भांडण काढून त्रास देत असल्यामुळे तेजस्विनीने आपल्या प्रियकराच्या मदतीने अमरला जबरदस्तीने विष पाजलं, त्यावरून गुन्हा दाखल केला. अमरच्या मृत्यूनंतर खुनाचा गुन्हा दोघांवर नोंदवण्यात आला. अमरचं पार्थिव शरीर आणण्यात आले. त्यात पोलिसांचा ताफा आणि पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. सोमवारी पहाटे तिरंगात चोख गुंडाळलेला अमरचं पार्थिव शरीर उतरलं गेलं. निशब्द सलामी केली. बंदुकीच्या साळ्यांचा सात सुतारी आवाज आणि सगळ्यांच्या डोळ्यात पाणी. अशा प्रकारे अमर याचे अंत्यसंस्कार करण्यात आले. मात्र अबोध मुलांना बाबाच्या कुशीतला निवारा परत मिळणार नाही, हे मात्र शोकांतिका आहे. जवान अमर देसाई यांच्या पत्नीने प्रियकराच्या मदतीने त्यांना विष पाजून मारण्याचा प्रयत्न केला. अमर यांची मृत्यूशी झुंज सतरा दिवसांची संपली आणि त्यांचा शेवटी मृत्यू झाला. ही भयानक घटना शेजारच्या जागरूकतेमुळे उघडकीस आली. विश्वासघात आणि लालच, स्वार्थीचे परिणाम किती भयानक असते हे या घटनेतून दिसून येते. केवळ वासनेपोटी देशाची सेवा करणाऱ्या पतीची निगृणपणे तिने विष पाजून हत्या केली. अमर जवान याचे दोन्ही मुलं अनाथ झाली. तिला पतीसोबत राहायचे नव्हते तर तिने वेगळे राहायचे होते, मात्र तिने अशी हत्या करायची नव्हती. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.